बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. गेल्या लोकसभा निवडणुकीत जनतेचा कौल मान्य करून झालेल्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न केलाय. माझ्यावर असलेली नाराजी दूर करत लोकांचं मतपरिवर्तन केलंय. सातत्यानं जनसंपर्क ठेवला असून निवडणूक लढवण्यासाठी माझं होमवर्क पूर्ण झालंय. त्यामुळं माझ्या विरोधात युती, आघाडी की बंडखोर उमेदवार असणार याच्याशी मला देणं घेणं नाही. जनतेच्या पाठबळावर मीच निवडून येणार असा दावा माजी खासदार राजू शेट्टी यांनी बी न्यूजशी बोलताना केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून शिंदे शिवसेना गटाचे धैर्यशील माने यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. पण महाविकास आघाडीचा उमेदवार अजूनही निश्चित झालेला नाही. मात्र माजी खासदार राजू शेट्टी यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली असून महाविकास आघाडीचा बाहेरून पाठिंबा मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर मतदारसंघातील प्रमुख लोकांच्या गाठी भेटी घेत आहेत. आज इचलकरंजीत राजू शेट्टी आले होते, त्यावेळी बी न्यूजच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संपर्क साधला. गेल्या लोकसभा निवडणुकीत जनतेनं दिलेला कौल मान्य करून आत्मपरीक्षण केलंय. झालेल्या चुका सुधारण्याचा आणि माझ्यावर नाराज असलेल्यांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केलाय. शेतकऱ्यांचे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहेच. त्यामुळं माझ्या विरोधात महायुती, महाविकास आघाडी किंवा बंडखोर उमेदवार असला तरी मला काही देणं घेणं नाही. निवडणुकीसाठी होमवर्क पूर्ण झाला असून जनतेच्या पाठबळावर मीच निवडून येणार असा आत्मविश्वास शेट्टी यांनी व्यक्त केलाय.
सध्या लोक महागाई, भ्रष्टाचार, त्याचबरोबर सार्वजनिक आरोग्याचा उडालेला बोजवारा आणि शिक्षणाचा उडालेला बोजवारा, गरिबांच्या पोरांना शिकता येत नाही, गरिबांच्यावर नीट उपचार होत नाही, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माणूस अत्यंत खडतर अवस्थेमध्ये जगतोय आणि ह्या साऱ्या प्रश्नावर खरं तर निवडणुकीमध्ये चर्चा व्हायला पाहिजे. समोर कुणाची उमेदवारी जाहीर होते, कोण बंडखोरी करते याच्याशी मला काही देणं घेणं नाही. माझा पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे, माझा होमवर्क सगळा पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळं जेव्हा मतदान होईल त्या मतदानाला सामोरं जाईल आणि 100% मी निवडून येणार आहे याची मला स्वतःलाच खात्री आहे.
दरम्यान शेट्टी यांनी आज इचलकरंजीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे प्रमुख मदन कारंडे, शशांक बावस्कर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, नितीन जांभळे यांची भेट घेऊन निवडणुकीत सहकार्य करण्याचं साकडं घातलं. यावेळी शेट्टी यांच्यासोबत विकास चौगुले, गोवर्धन दबडे, हेमंत वणकुंद्रे, विद्यासागर चराटे, स्वस्तिक पाटील उपस्थित होते.